Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
आजकाल बघतोय की सायबर गुन्ह्यांचे प्रमाण फार वाढत चाललेलं आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर जनतेची आर्थिक फसवणूक केली जाते. जसं की आपण बघतो की ओ टी पी शेअर केला जातो, कधीकधी मोबाईलवर लिंक पाठवली जाते, ती लिंक ओपन करण्यास सांगून आर्थिक फसवणूक केली जाते. डिजिटल अरेस्ट आहे, सेक्स्टॉर्शनसारखे प्रकार आपण बघतो की ज्याद्वारे फसवून पैसे उकळले जातात. सायबर गुन्हे हे आपल्या मोबाईलच्या क्लिकवर असतात. आपण त्यापासून अनावश्यक ओ टी पी शेअर करणं, अनावश्यक लिंक क्लिक करणं या सर्व गोष्टी जर आपण टाळल्या तर आपण आपली होणारी फसवणूक जी आहे ती टाळू शकतो. अनोळखी लिंक नंबरवरनं आलेल्या लिंकवर आपण कृपया क्लिक करू नका.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सर, आपल्या ठाणे ग्रामीण अधीक्षकांच्या आदेशानुसार ठाणे जिल्ह्यात एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर हा महिना संपूर्ण दिवस, संपूर्ण महिना जनजागृती चालू आहे सायबर बाबत. काय सांगाल याबद्दल?
या दरम्यान यामध्ये आपण आजकाल बघतोय की सायबर गुन्ह्यांचे प्रमाण फार वाढत चाललेलं आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर जनतेची आर्थिक फसवणूक केली जाते. जसं की आपण बघतो की ओ टी पी शेअर केला जातो, कधीकधी मोबाईलवर लिंक पाठवली जाते, ती लिंक ओपन करण्यास सांगून आर्थिक फसवणूक केली जाते. डिजिटल अरेस्ट आहे, सेक्स्टॉर्शनसारखे प्रकार आपण बघतो की ज्याद्वारे फसवून पैसे उकळले जातात. तर या सर्व जे वाढते गुन्हे आहे त्याला आळा घालण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री स्वामी सर आणि अपर पोलीस अधीक्षक श्री मित्तल सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये तसेच आपल्या शहापूर उपविभागामध्ये कसारा, वाशिंद, किन्हवली, शहापूर या चारही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण सायबर हा पूर्ण जो महिना आहे एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर सायबर गुन्हे जनजागृती महिना म्हणून साजरा करणार आहोत. या अंतर्गत आपण वेगवेगळे कार्यक्रम घेत आहोत. यामध्ये आपण शाळांमध्ये जाणे, मुलामुलींना जे शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांना सायबर गुन्ह्यांच्या बाबत मार्गदर्शन करणे, तसेच आपण जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र वर्कशॉप घेणार आहोत. आज जसं आपण बघितलं की वाशिंद रेल्वे स्टेशन आहे, त्या ठिकाणी आपण एक एक्झिबिशन ठेवलेलं आहे जेणेकरून लोकांना सायबर गुन्ह्यांबाबत त्यांच्यात अवेअरनेस व्हावं. त्याचप्रमाणे आपल्याकडे ज्या कंपनी आहे कंपन्यांमध्ये आपण वर्कशॉप घेणार आहोत, आपण पथनाट्य घेणार आहोत. आपल्याला ज्या ज्या प्रकारे शक्य होईल त्या त्या प्रकारे आपण करून जनतेमध्ये सायबर गुन्हे काय असतात, ते कसे घडतात आणि त्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा याबाबत आपण जनजागृती करणार आहोत. तर मी आपल्या माध्यमातून वाशिंदकरवासियांना आवाहन करू इच्छितो की सायबर गुन्हे जे आहेत, सायबर गुन्हे हे आपल्या मोबाईलच्या क्लिकवर असतात. आपण त्यापासून अनावश्यक ओ टी पी शेअर करणं, अनावश्यक लिंक क्लिक करणं या सर्व गोष्टी जर आपण टाळल्या तर आपण आपली होणारी फसवणूक जी आहे ती टाळू शकतो. आपण त्या गुन्हेगारीला प्रतिबंध करू शकतो. आपल्यासोबत कधी कुठलाही सायबर गुन्ह्याचा प्रकार घडतोय असा आपल्या निदर्शनास आल्यास आपण तात्काळ शा वाशिंद पोलीस स्टेशनला तक्रार करू शकता किंवा केंद्र शासनाची वेबसाईट आहे N C C R P portal, त्यावर आपण आपली तक्रार नोंदवू शकता. कधी आपला मोबाईल हरवला, गहाळ झाला आणि त्या मोबाईलचा वापर एखाद्या गुन्ह्यात केला जाऊ शकतो, हे हे टाळण्यासाठी आपण C E I R portal आहे, त्या पोर्टलवर तात्काळ आपली त तक्रार नोंदवू शकता. त्याचप्रमाणे सायबर गुन्ह्यांच्या संदर्भात एक टोल फ्री नंबर आहे एकोणावीसशे तीस वन नाईन थ्री झिरो, या नंबरवर आपण या टोल फ्री नंबरवर आपण कॉल करून आपली त तक्रार नोंदवू शकता. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा मी वासिंदकरवासियांना आवाहन करू इच्छितो की सायबर गुन्हे थांबवणं हे आपल्या हातात आहे. आपण त्या कुठल्याही आमिष दाखवली जातात, त्या बऱ्याचदा शेअर मार्केट आहे, चांगले रिटर्न्स मिळतील अशा प्रकारच्या आपल्याला अनेक भूलथापा दाखवल्या जातात, जास्त परताव्याचे आ आमिष दाखवले जातात आणि आपण त्याला बळी पडतो आणि त्याद्वारे आपली आर्थिक फसवणूक होते. तर लक्षात घ्या की सायबर गुन्हा हा वेगवेगळ्या प्रकारे केला जातो, भरपूर प्रकार आहेत त्यामध्ये. जसं की एखादी नवीन स्कीम आली की त्या स्कीमचा वापर करून आपल्याला लिंक पाठवली जाते, या स्कीमचे लाभार्थी होण्यासाठी इथे क्लिक करा. तर अशा कुठल्याही अनोळखी लिंक नंबरवरनं आलेल्या लिंकवर आपण कृपया क्लिक करू नका. आपण क्लिक करणार नाही आणि त्याद्वारे आपली कुठली आर्थिक फसवणूक होणार नाही. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.